नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मस्त असं पिठलं बनवणार आहे मी. तर रोज रोज तेच खाऊन कंटाळा आला, तर मस्त गरमागरम पिठलं आणि भाकरी भारी लागते खायला. ते इथे बघा मी साहित्य घेतले, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि कांदा. तर आता इथे हा कांदा आहे, हा आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर कांदा खूप बारीक असा कापायचा नाही, मी असं पातळ पातळ आहे ना उभा कापून घेते. तुम्हाला बारीक आवडत असेल ना तर तुम्ही बारीक पण कापून घ्या. तर मी अशा पद्धतीने कांदा कापून घेत आहे. मैत्रिणींनो, पहिल्यांदाच तुम्ही माझ्या चॅनल पाहत असाल किंवा रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही सुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ना ते तुम्हाला पहिले पाहायला मिळतील. आता आपण इथं एक वाटी बेसन घेतले, याच्यामध्ये पाणी टाकून बघा मी मिक्स करून घ्यायचे आपल्याला, कारण काय होतं ना घेरून केलं की त्याच्यात गाठी राहतात ना, तर मी ह्या पद्धतीने करणार आहे. असं हे पीठ मी भिजवून घेतले. हां, थोडंसं पातळसारखंच करायचं आहे. त्यानंतर ना इथे आपल्याला मिरचीचा ठेचा करायचा आहे, म्हणजे मिरचीची चटणी. तर इथं हिरव्या मिरच्या आणि लसूणच फक्त मी मिक्सरला फिरून घेते अशा पद्धतीने. आता आपण चला बेस बेसन नाही तर मग पिठलं बनवूया. आम्ही बेसन पण म्हणतो ना म्हणून तर पिठलं बनवते मी. आता कढई ठेवून घेतले ना, यामध्ये आपण एक दोन चमचे तेल टाकून घेतले. पिठलं म्हटलं ना तर थोडंसं तेल हे जास्त असतं. आता यामध्ये आपण अगदी पाव चमचा मोहरी टाकून घ्यायची आणि मोहरी आहे ना मस्त अशी तडतडायला पाहिजे, फुटायला पाहिजे, नाही तर मग ती टचटच लागते. त्यानंतर पाव चमचा जिरं. आता हे छान फुललं आहे बघा, जिरं पण छान फुललं आहे. आणि इथे मी कांदा टाकून घेतला आहे. इथे थोडं ना व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे, कारण कॅमेराच चालू करायला विसरले मी. आता हा कांदा आपण परतवून घेतला आहे. खूप असा लाल करायचा नाही की एकदम असा जास्त परतवायचा नाही, थोडासा कच्चा पण राहिला तरी चालेल. आता इथे मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. छान आपण परतवून घेतले बघा. कांदा बस एवढाच मला परतवायचा आहे, कारण पिठल्यामध्ये ना थोडासा कांदा लागायला पाहिजे खाताना. आता आपण हा जो ठेचा आहे हा यामध्ये टाकून घ्यायचे. तिखट आपल्या आवडीनुसार करायचे. ठेचासुद्धा आपण चांगला परतवून घ्यायचा. जेव्हा ठेचा परतव परतवते ना मी तेव्हा त्याचा बघा किती मस्त असा असा सुगंध येतोय, वास एकदम छान येतोय, घरभर असा मिरचीचा ठेच्याचा वास येतोय. आता यामध्ये ना आपण हळद टाकून घ्यायची आहे. हळदसुद्धा आपण कांद्याबरोबर परतवून घेऊया. अगदी साधी सोपी आपली ही बेसन आहे हे पिठलं, तर नक्की बनवा, खूप भारी लागतं, कारण आम्हाला घरामध्ये ना खूप आवडतं. आता यामध्ये आपण चवीनुसार थोडं मीठ टाकून घेतले.
तर बघा छान असं परतवून झालंय. आता यामध्ये आपण पाणी ओतून घेऊया. आता मी इथे सांगते तुम्हाला, जर हे पिठलं थोडं एकदम पातळ पाहिजे असेल तर इथे थोडं पाणी जास्त टाकायचं आहे तुम्ही. मी बघा एवढंच टाकलेलं आहे, कारण ना आम्हाला थोडंसं घट्ट आवडतं म्हणून. जर तुम्हाला पातळ पाहिजे ना तर तो पा-, पाणी जास्त वापरा. अजून यामध्ये अर्धा ग्लास तुम्ही पाणी टाकू शकता, तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर. आता ना ह्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि मी गॅस आहे ना बारीक केलेला आहे. किंवा जेव्हा आपण हे बेसन ओततो ना तेव्हा गॅस बारीक करायचा. आता एक हाताने हलवत जायचं आणि एक हाताने आपल्याला हे बेसनचं जे पीठ आहे आपण पातळ केलेलं हे सोडत जायचं आणि छान घेरल्या जातं. अशा पद्धतीने पिठलं केलं ना तरी पण खूप मस्त लागतं. आता हे आपल्याला मिक्स करायचे. यामध्ये जरा पण गाठी होऊ नये ना म्हणून आपण गॅस बारीक केले. पाहू शकता किती मस्त झाले बघा, जरा पण गाठी नाही झाल्या, कुठे जाड किंवा पातळ असं नाही झालेलं आहे. तर मस्त असं हे आपलं पिठलं बघा, असं हलवत राहायचं गॅस बारीक करून. अशा पद्धतीने केले बघा. हां, तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता यामध्ये गरम करून, नाही तर मग पहिले जास्त टाकायचे. आता ना आपलं हे छान असं बघा मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये कोथिंबीर टाकून घेतले, परत एकदा मिक्स करून घेते मी. छान आता मिक्स झालेला आहे बघा. आता काय करायचं आहे, गॅस हा बारीकच आहे, यावर झाकण ठेवायचे आणि एक दोन ते तीन मिनटं लहान गॅसवरती बेसन मस्त शिजवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता बेसन म्हणजे पिठलं, याचा कलर पाहू शकता किती छान झाले. आणि हे कढईला बघा असं लागले ना, हे आमच्या घरात खूप सर्वांनाच आवडतं, ह्याला खरड म्हणतात. आणि पिठलं आपलं तयार झालेलं आहे. पाहू शकता मस्त असं हे खायला टेस्टी एकदम भारी लागतं. त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला का मी पिठलं बनवतेच नेहमी, तर खरंच छान झालेलं आहे, तुम्ही पण बनवा. चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.